एका राजाची एक राणी होती आणि तिचा देवावर अजिबात विश्वास नव्हता. ती कधीच देवाची भक्ती करत नव्हती. आणि तिची एक दासी होती. ती राणी बाहेर बागेत फिरायला गेली आणि दासी तिचे रूम आवरत होती. रूम आवरत असताना तिचा बिछाना व्यवस्थित लावला आणि तिला असं वाटलं की अरे, मी राणीची एवढी सेवा करते, मी जर एक दिवस या बिछाण्यावर थोडा वेळ जर झोपले तर काय होईल? आणि असा विचार करते. तिला वाटतं राणी नाही आहे, थोडा वेळ आपण बिछाण्यावर आराम करू. आणि ती सहज बिछाण्यावर लोळायला लागते, तर तिला चक्क डोळा लागून जातो आणि झोप लागून जाते. राणी येते आणि एवढी ओरडते, माझ्या बिछाण्यावर तू झोपलीस? आणि चक्क तिला शिक्षा द्यायला सुरुवात करते. ती माफी मागते, मला माफ करा, माफ करा. राणी ऐकत नाही आणि तिला वेताचे फटके द्यायला सुरुवात करते. दोन फटके खाते, ती रडत असते आणि लगेच ती हसायला लागते. राणी विचारते, तू हसायला का लागली? तिने सांगितलं, तुम्ही माझी मालक आहात आणि मी तुमची एवढी मनोभावे रोज एवढी सेवा करते, तरीसुद्धा एक दिवस जर मी बिछाण्यावर एक तासभर झोपले तर तुम्ही मला एवढी शिक्षा देत आहे. तर मग तुम्ही या विश्वाच्या मालकाची एक दिवससुद्धा सेवा करत नाही आणि रोज या बिछाण्यावर झोपता, मग तुमची शिक्षा काय असेल याचं मला हसू येत आहे.